नकाणे तलावाजवळ महाविद्यालयीन तरुणांची मद्यपार्टीवर पोलिसांची धाड. अल्पवयीन मुलांचा सहभाग, पालकांना केले पाचारण. धुळे शहरातील नकाणे तलावाजवळ वृद्धाश्रम साईडकडील जंगलामध्ये रविवारी खूप कॉलेजचे मुलं पार्टी करायला येत दारू पितात अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. मुख्य म्हणजे या ओल्या पार्टीत चक्क अल्पवयीन मुलांचा समावेश असल्याने घटनेला महत्त्व प्राप्त झाले आहे. याबाबत धुळे तालुका पोलीस स्टेशन यांनी अचानक धाड टाकली असता अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात येत त्यांचे आई वडील यांना देखील पोलीस ठाण्यात बोलावून घेत पोलिसांनी चांगलीच खरडपट्टी काढली. या कारवाईत प्रोबेशनर उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख, पोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार यांनी कारवाई केली.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार आम्ही नकाणे तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटंसं जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली. ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या, हुक्क्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिट सापडून आलेले आहेत. त्यातले काही मुलं बेधुंद अवस्थेत, मद्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत. आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत. तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका, दारूचं व्यसन करू नका. तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल. तुमचं जीवन महत्वाचं आहे, ते धोक्यात घालू नका. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.